ही जोडी इकडे पायाच्या पुढे जरा बसली होती ना त्याच्यातल्या सतराला स्वतः माझे थोरले बंधू राजेंद्र पवार मला म्हणले माझ्या रोहितला जिल्हा परिषदेचे सदस्य केलं पाहिजे कुठला गट कुठला गट कुठला गट शेवटी मी हा गुणवडी आणि श्री सुफळ गट निवडला साहेबांना फोन केला साहेब म्हणले अजिबात नाही राजकारणात दुसऱ्यांनी यायचं नाही धंदा पाणी करा बारावती अग्रोह बघा म्हटलं साहेब ते वडील पण फार आग्रही आहेत तोही खूप तो आग्रह मी सांगतोय ना नाही फोन द्या ठेव मी पुन्हा रात्री राजूदाकडे गेलो मला गावातल्या एकानी सांगितलं राजूदा अपक्ष फॉर्म रोहितचा भरायचं ठरवलेलं आहे जिल्हा परिषदेला हे सगळं गात गातायत ना दांनी असं केलं दातानी तसं केलं <laughs> पण जिल्हा परिषदेच अपक्ष उमेदवारी लढाईचं ठरवलं होतं सूचक म्हणून पण सांगतो भाऊसाहेब भालचंद्र काटेला सांगितलं तो त्याच्या एकदम राईट हँड आहे एकदम एकदम <laughs> आम्ही पण बाळूला माहितीये त्या ठिकाणी कोजागिरी पौर्णिमेला दूध बीत प्यायचो एकत्र गप्पा मारायचो पण आता गडी फारच मला त्याच्या घरात सुपारीचा का काही कार्यक्रम होता त्यालाही बोलवलं नाही एवढा माझा दुस्वास करायला लागला सॉरी एकसष्टी एकसष्टी भाऊसाहेबाचीच से एकसष्टी सॉरी मी चुकून म्हणलं सुधरून घेतलं बरं असं मधनं मला सुधरून घेत चला त्या संदर्भामध्ये त्याला सूचक म्हणून फॉर्म रोज सही करायला सांगितली मी साहेबांचं सा न ऐकता परस्पर ए बी फॉर्म तर माझ्याच हातात म्हणलं धर बाबा भर बाबा आणि त्याला तिकीट दिलं नंतर ती म्हणला दादा मला हडपसरला उभं राहायचं अरे म्हणलं एकाच जिल्ह्यामध्ये आपण सगळी लोक म्हणतील पवाराशिवाय यांना कोणी दिसत नाही का तो असं कर तिकडं कर्जत जामखेड एक दुष्काळी भाग आहे तिथं तुम्ही भरा तिथं काम कर तिथं माझंही काम थोडं बहुत आहे तेही एक राहिलं हडपसरला मी म्हणलं अरे तिथं ह्याला ते तिकीट आपल्या चेतनला आणि तिथं कुठं चाललंय नाही नाही म्हणलं माझ्या सासऱ्याचा सा मगरपट्टा आहे तिथं मला सोपं जाईल अरे म्हणलं मगरपट्ट्यावर कसं काय हडपसर जो जोळायचं साडेपाच लाख मतं फार तर फार मगट पट्ट पंचवीस हजाराचा पंचवीस हजार कुठं सव्वा पाच लाख कुठं म्हणलं आपलं तिकडेच चल आणि तिकडे त्याला तिथं तिकीट दिलं